तर शेतकरी मित्रांनो, राम राम आणि सर्वांचं एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, माझं नाव रघु शिंदे आणि आपण पाहत आहात Raghu Shinde vlog YouTube channel. मित्रांनो, तर मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला सोलारबद्दल अपडेट देत असतो, जसं की कोणती कंपनी चांगली आहे. तसंच महत्त्वाचा अपडेट म्हणजे की आताला सध्याला मागेल त्याला सोलार पंप योजनेत शेतकरी पैसे भरत आहेत, आपणसुद्धा पैशाचा भरणा करायचा आहे आणि तात्काळ आपल्या महावितरण ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करून नंतरच पैसे भरणा करायचा आहे. ठीक आहे. राहिला विषय मित्रांनो, आता सोलरमध्ये सर्वात चांगली कंपनी कोणती? आता आपला एक अनुभव सांगतो तुम्हाला, एक 5 वर्षाचा अनुभव आहे आपल्याला, एक अनुभवातून सांगतो आहे. जसं की आता काही लोक म्हणतात समजा, जसं की एक डिपेंड असते की मेन म्हणजे कंपनीची क्वालिटी याच्यावर डिपेंड आहे की कंपनी कोणती चांगली आहे. ठीक आहे. जसं की तुम्ही आता सध्याला टॉप कंपन्या जर विचार केला, जसं की जुन्ना सोलार, शक्ती सोलार, सहज सोलार, नंतर राईट वॉटर सोलार, हे 5-7 GK solar, या 5-7 कंपन्या आहेत मित्रांनो. तर मला तुम्हाला एवढं म्हणायचं आहे की तुम्ही आता कॉम्बिनेशन जर केलं समजा जुन्ना सोलारबद्दल आणि कोणतीही कंपनीबद्दल, मी एक अनुभवातून सांगतो तुम्हाला, नंबर 1 कंपनी जर म्हटलं महाराष्ट्रामध्ये सध्याला क्वालिटी म्हणलं तर जुन्ना सोलार मित्रांनो. ठीक आहे. जुन्ना सोलार कंपनी एक नंबर कंपनी भावनो. मी असं नाही म्हणत की मी जुन्ना सोलार कंपनी घ्या किंवा घेऊ नका. माझं एवढंच मत आहे की तुम्ही काय करायचं आहे, जुन्ना सोलार कंपनीला जेव्हा जेव्हा पंप बसलेला आहे मित्रांनो, तिथे काय करा, व्हिजिट करा आणि व्हिजिट केल्याच्यानंतर पंप क्वालिटी कशी आहे, स्ट्रक्चरची जाडी लेंथ कशी आहे मित्रांनो आणि क्वालिटी कशी आहे या गोष्टीबद्दल तुम्ही काय करा, एक पंपाला व्हिजिट द्या. त्यानंतर तुम्हाला जुन्ना कंपनीबद्दल नेमकं कळेल भावांनो. त्यानंतर मी तुम्हाला 5 कंपन्या सांगतो, 5पैकी तुम्ही कोणतीही कंपनी घेतली तर काही हरकत नाही. नंबर 1ला तुम्ही घेऊ शकता मित्रांनो जुन्ना सोलार कंपनी, नंबर 2ला घेऊ शकता तुम्ही GK solar company, number 3ला घेऊ शकता तुम्ही शक्ती सोलार कंपनी, नंबर 4ला घेऊ शकता मित्रांनो ओसवाल सोलार कंपनी. ठीक आहे. आणि नंबर 5ला म्हणलं तर सध्याला चालणारी म्हणजे मटेरियल पोहोचणाऱ्या कंपनी तुम्हाला सांगतो आहे. नंबर 5ला म्हणलं तर इलेक्ट्रा कंपनी मित्रांनो. टॉप 5 कंपन्या तुम्ही काय करू शकता मित्रांनो, घेऊ शकता. जसं की आपल्या इकडं म्हणजे महाराष्ट्रामध्ये, जसं की मी तुम्हाला काही जिल्हे सांगतो, हिंगोली झालं, एक मिनिट हा, हिंगोली झालं, वाशिम झालं, नंतर परभणी झालं, जालना झालं, बीड झालं, उस्मानाबाद नाही, आपल्या इकडं नंतर छत्रपती संभाजीनगर झालं, ठीक आहे, आणि अहमदनगरसुद्धा पण झालं, ठीक आहे. तर या जिल्ह्यामध्ये मित्रांनो या 5 कंपनीचा एकमेव समाविष्ट होतो आणि खरंच ही कंपनी अतिशय चांगल्या प्रकारच्या आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला मी टॉप 5 कंपन्या सांगितलेल्या आहेत मित्रांनो, त्याचबद्दल की तुम्हाला ह्या 5 कंपन्या मित्रांनो सर्व्हिस जरा फास्टली देतात आणि मटेरियल पण लवकर येते भावना. तुम्ही असं नाही म्हणू शकत की मटेरियल लांबते, मटेरियल लवकर येते आणि सर्व्हिस पण फास्ट आहे मित्रांनो. अनुभवी कंपन्या येतात, ह्या 5 कंपन्या एकदम चांगल्या प्रकारच्या आहेत मित्रांनो. आपल्याकडे जवळपास काही अडचण आलेल्या नाही या कंपनीची, कारण जसं की स्टार्टर जर बिघडलं तरी लवकरात लवकर कंपनीचा माणूस आपल्या शेतापर्यंत पोहोचतो. ठीक आहे. तर राहिला विषय मित्रांनो की नेमकं आपण आता जसं की आता बरेच लोकांचं मत आहे की पंप आपल्याला AC DC करायचा पंप, पण या गोष्टीला तुम्ही जास्त भानगडीत पडू नका मित्रांनो, कारण अशा जर गोष्टी करत असाल तुम्ही तर पंपाला हानी पोहोचू शकते, जेणेकरून पंप आपला लाँग टाईम चालणार नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, होते एवढं नक्की आहे, तुम्हाला जर करायचं असेल माझ्यासंग कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर स्क्रीनवर, सॉरी मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपला नंबर आहे 9356451916 भावांनो. ठीक आहे. तर तुम्ही काय करा मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला अपडेट पाहायला भेटत असतात. आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं म्हणजे की तुम्हाला सोलरबद्दल आता तुम्हाला लाईनमॅन सर्वे कसा करायचा, इन्फेक्शन नेमकं काय असतं, नेमकं वेंडर कसं निवडायचं, याबद्दल मी तुम्हाला 3-4 व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो आता भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, बाय बाय.